मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार नुकताच झालाय. यामध्ये महायुतीच्या एकूण 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. दरम्यान या मंत्रिपदाच्या शपथेवेळी पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याला डावलल्याचे समोर आले आहे. एकूणच सध्या सोलापूर जिल्ह्यातील एकही आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नसल्यामुळे आता सोलापूरचे पालकमंत्री कोण होणार याबाबतच्या चर्चा सुरू झाल्यात. महायुतीच्या या सरकारमध्ये सोलापूरला मंत्रिपद मिळेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपदाने हुलकावणी दिल्याचेच समोर आले आहे. त्यामुळेच आता जिल्ह्याचा कारभार हाकणारे पालकमंत्री कोण असणार याकडे लक्ष लागलेले आहे. सध्या तरी सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी चंद्रकांत पाटील, दत्तात्रय भरणे आणि जयकुमार गोरे यांची नावे चर्चेतही आलेली आहेत. या तिघांमध्येही चंद्रकांत पाटील यांचे नाव आघाडीवर असल्याचे समोर येत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी भाजपला शहर व जिल्ह्यातून तब्बल 5 जागा मिळवून दिल्या आहेत. यापूर्वी 2019मध्येही सोलापूरने महायुतीचे तब्बल 6 आमदार निवडून दिले होते. 2019मध्ये सुरुवातीला महाविकास आघाडीचे तर नंतरच्या अडीच वर्षात महायुतीचे सरकार सत्तेत आले. या दोन्ही सरकारने सोलापूरला मंत्रिपद दिलेले नव्हते. त्या दोन्ही वेळी सोलापूरला मंत्रिपद मिळाले नव्हते. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याला बाहेर ठिकाणच्या पालकमंत्र्यावरच अवलंबून राहावे लागले होते. याचा परिणाम सोलापूर जिल्ह्याच्या विकासावर झाल्याची तक्रारही काहींकडून त्यावेळी होत राहिली होती. आता महायुतीच्या दुसऱ्या सरकारमध्येही मंत्रिमंडळात सोलापूरला यावेळी तरी स्थान मिळेल अशी आशा होती, परंतु ती आशाही यावेळीही फोल ठरल्याचे दिसून आलेले आहे. सोलापूरला पुन्हा एकदा मंत्रिपदाने हुलकावणी दिल्याने पुढील मंत्रिपदाच्या विस्तारापर्यंत तरी आता उपऱ्या पालकमंत्र्यावरच सोलापूर जिल्ह्याला अवलंबून राहणार हे निश्चित झाले आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुख, शहर मध्य येथून देवेंद्र कोठे, सोलापूर दक्षिणमधून सुभाष देशमुख, अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी आणि पंढरपुरातून समाधान आवताडे हे 5 आमदार भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. यातील दोन्ही देशमुख आणि कल्याण शेट्टी यांची नावे मंत्रिपदासाठी चांगलीच चर्चेत होती. मात्र या तिघांनाही डावलल्याने सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपदापासून दूर राहावे लागले आहे. भाजपचे चंद्रकांत पाटील आणि इंदापूरचे राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे यांना आताच्या महायुती मंत्रिमंडळात स्थान मिळाले आहे. तसेच 4 वेळा आमदार राहिलेले सातारा जिल्ह्यातील माण खटावचे भाजपचे जयकुमार गोरे यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात स्थान मिळाले आहे. त्यामुळे पाटील, भरणे आणि गोरे या तिघांपैकी एकावर सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी टाकली जाण्याची शक्यताही आता वर्तवली जात आहे.
पाटील आणि भरणे यांनी यापूर्वीही पालकमंत्री म्हणून काम केलेले आहे. तर दुसरीकडे गोरे यांना माण खटाव विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतो. माढा लोकसभा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी भाजपकडून गोरे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो, असेही काही राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. मात्र चंद्रकांत पाटील यांचाच भाजपकडून विचार केला जाऊ शकेल, अशी शक्यताही काहींकडून वर्तवली जात आहे. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरुवातीला दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड, त्यानंतर दत्तात्रय भरणे यांना सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची संधी मिळाली होती. त्यानंतर महायुती सरकारमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची धुरा वाहिली. महाविकास आघाडी आणि महायुती सरकारने गेल्या 5 वर्षात सोलापूरला मंत्रिपदापासून डावलले होते. त्यानंतर आता 5 वर्षांनी सोलापूरला हक्काचा पालकमंत्री मिळेल अशी आशा होती, परंतु या आशेवरही आता पाणी पडले आहे. दरम्यान आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार याबाबतच्या चर्चा, प्रतिक्रिया जोरदारपणे चर्चेत आलेल्या असताना तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटते की या सरकारमध्येही सोलापूरला मंत्रिपदापासून का डावलले असावे आणि सोलापूरचे पालकमंत्री म्हणून आता या ठिकाणी कोण काम पाहतील, याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.